नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi ह्या चॅनलवर तुमचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेचा रिव्ह्यू. प्रेक्षकांनो, रिव्ह्यूला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर ह्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून डेलीच्या ज्या काही रिव्ह्यू आहेत, अपडेट्स आहेत ते तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. तर आजच्या रिव्ह्यूमध्ये काव्या किचनमध्ये येते आणि मानिनीला विचारू लागते की आई तुम्ही काय करताय? तेव्हा मानिनी म्हणत असते की अगं मी पार्थसाठी खिचडी बनवते, आज तो खूप घाईत होता, त्याने डब्बा पण नेला नाही आणि म्हणूनच मी त्याच्यासाठी खिचडी बनवते. त्यावर काव्या पटकन म्हणते की आई आज खिचडी मी बनवू का यांच्यासाठी? तेव्हा मानिनीला खूप आश्चर्य वाटतं, कारण एक महिना लग्नाला झाल्यानंतर सुद्धा पहिल्यांदा आज किचनमध्ये येऊन स्वतःहून म्हणते की मी खिचडी बनवणार. ही गोष्ट जरा आश्चर्यचकित करते मानिनीला. तर वसूसुद्धा तिथेच उभी असते आणि त्यांचा खूप जळफळाट होतो, कारण आत्ताच मी रम्याला असं सांगितलं की आपण काव्या क्लासला गेली की तिच्या रूममध्ये जायचं आणि त्या एन्व्हलपमध्ये काय लपवलं आहे याचं तिला आज इन्व्हेस्टिगेशन करायचं असतं. पण नेमकं आता असं होतं की काव्या ही क्लासला गेलेली नसते. त्या लगेच विचारतात, काय गं काव्या, तू आज किचनमध्ये कशी काय आली, तुला क्लास नाही आहे का? तेव्हा काव्या म्हणते की आत्या अहो माझं मी बघेल ना जायचं की नाही जायचं ते, तुम्ही नका इतकी काळजी करू माझ्या माझं, असं त्या काव्या वसू आत्यांना म्हणते. तर वसू आत्या म्हणतात की शीट यार, ही जर घरी थांबली ना तर माझा प्लॅन काही होणार नाही आहे. आणि मग आता ते विचार करू लागतात की आता रम्याला मी काय सांगू. तर मानिनी म्हणते काय गं काव्या, आज तुला खिचडी बनवायची आहे का, आणि का आज का तुझा मूड झाला? तेव्हा काव्या म्हणते की आई असंच मला बनवायची आज यांच्यासाठी खिचडी, कारण यांना ती खूप आवडते ना, आणि फक्त बनवणार नाही तर मी स्वतः त्यांना घेऊन जाणार आहे. मग आता का गं तुला माहिती नाही का पार्थ जेव्हा रो घरातून बाहेर जातो हे पण तुला माहिती नाही का मा का काव्या, असं मानिनी म्हणते. मग आता मानिनीचं असं बोलणं ऐकून काव्या म्हणते की आई आज ना मी अभ्यास करायला टेरेसवर गेली होती, कारण तुमचा मुलगा आहे ना जगातील टॉप थर्टीमधला एक असा आर्किटेक्चर आहे की तो रात्रभर घोरतो. त्यामुळे मानिनी जरा हसतात आणि म्हणतात हो का, अगं मला तर हे माहिती पण नव्हतं की माझ्या मुलगा माझ्या मुलामध्ये अशी पण एक गोष्ट आहे. तेव्हा काव्या म्हणते की हो, रोज मला त्यांना असं उठव उठवावं लागतं आणि सांगावं लागतं की तुमचा आवाज जरा बंद करा, पण आज मी असा विचार केला की यांना डिस्टर्ब करण्यापेक्षा मीच इथून टेरेसवर जाते आणि मग तिथून अभ्यास झाला आहे माझा. तर मग मानिनी म्हणतात की ठीक आहे, तुला इतकी इच्छा झाली आहे तर तू बनवू शकतेस, पण एक विचारू का काव्या, असं एकदम आता त्या बोलत असतात मानिनी. मग काव्या जरा चक्रावते आणि म्हणते की हो बोला नाही, काय काय म्हणताय तुम्ही? तेव्हा आता मानिनी म्हणते की तू पार्थच्या प्रेमात पडली आहेस का? पण जेव्हा ते असं म्हणतात तेव्हा काव्या ही खूपच अशी शांत बसते आणि खाली बघत असते, कारण याचं उत्तर तिच्याकडे नाही आहे. तिला फक्त एक महिनाभरात तिने जो त्रास दिलाय पार्थला तो कमी करण्यासाठी तिने फक्त एकच ठरवलंय की माझ्यामुळे जो त्रास झालाय पार्थला तो कमी करण्यासाठी मी त्याला इम्प्रेस करते, पण माझं त्याच्यावर प्रेम नाहीच, असं ती मनातच बोलते. पण मानिनी म्हणतात की बोल ना, तुझं माझ्या मुलावर माझ्या मुलाच्या प्रेमात पडले आहेस का तू?
त्यावर काव्या म्हणते की नाही आई, अजून तरी नाही. मग आता मानिनी म्हणू लागतात की बरोबर, मला आवडलं तुझं उत्तर, तू खूप मोकळी आहेस, खूप स्पष्ट बोलतेस काव्या, आणि याच्या मागे खरंच मी तुला सांगू का, तुमचं लग्न असं बळजबरी झालंय, एकमेकांना काही माहिती नसताना तुम्हा तुम्हाला असं उभं करण्यात आलं आणि तुमचं लग्न झालं, म्हणून तुम्हाला रुळायला वेळ लागू शकतो, त्याच्याबद्दल मला हरकत नाही आहे, पण मला आवडलं की तू आज पार्थसाठी खिचडी बनवतेस. त्यामुळे आता काव्या खूप खुश होते आणि म्हणते की आई, मला तुम्ही सांगा काय काय टाकायचं, मी टाकते आणि बनवते. मग आता काव्याची खिचडी बनवून झालेली असते. तर आता दुसरीकडे नंदिनी ही आनंद आनंद निवासमध्ये गेलेली असते आणि तिकडे आज गेस्ट येणार असतात, महाजन आणि त्यांची मिसेस पण येणार असते. त्यामुळे ते दोघंही आता तिथे येणार असतात. तर जीवाने ऑलरेडी नंदिनीच्या स्टाफला कॉल करून सांगितलेलं असतं की आज तिथे मी एक सरप्राईज देणार आहे, फक्त हे नंदिनीला कळू द्यायचं नाही आहे. त्यामुळे तो स्टाफ आता खूप खुश होतो आणि नंदिनीला काहीच सांगत नाही. मग त्यानंतर महाजन आणि नंदिनीची भेट होते आणि त्यांच्या मिसेस ह्या तिघंही आता तिथे त्यांच्या बिझनेसबद्दल बोलत असतात की आपल्याला जर बिझनेस ग्रो ग्रो करायचा असेल तर काही गोष्टींचं डील करावं लागेल, तर मॅडम तुम्ही कॅपेबल आहात का ह्या गोष्टींना, तुम्हाला जमेल का, असं त्या म्हणतानाच आता समोरून जीवा येतो आणि म्हणतो की काय म्हणाला, जमेल का, का जमणार नाही, त्या नंदिनी देशमुख आहेत आता, त्यांना जमेलच. तेव्हा आता हा मुलगा कोण आहे असं महाजन विचारतात. मग आता लगेच जीवा म्हणतो की मी कोण आहे, सॉरी, खरंच I am really sorry, मी तुम्हाला माझी ओळख तर नाही सांगू शकत, पण नंदिनी मॅडमबद्दल मी शंभर टक्के तुम्हाला गॅरंटी देऊ शकतो की त्या सगळं काही हँडल करू शकतात. त्यामुळे तुम्ही असं समजूच नका की त्या कुठेतरी कमी आहे किंवा त्यांचा आनंद निवास छोटा दिसतोय म्हणून त्यांचे कामं पण तसे असतील, नाही असं समजूच नका, इथला स्टाफ तर एक नंबर आहे. मग आता जीवा खूपच कौतुक करत असतो आणि नंदिनीला त्याने सरप्राईज दिलेलं असतं. तो असा अचानक आलेला पाहून नंदिनी त्याच्याकडे एकटक पाहत असते, कारण तिला यातलं काहीच माहिती नसतं. मग बराच वेळ त्यांच्यामध्ये डिस्कशन चालू असतं की कशा प्रकारे आपल्याला बिझनेस वाढवण्यासाठी काय काय करावं लागेल, तुमच्या कंपनीला म्हणजे एक प्रकारे ग्रँट मिळवण्यासाठी काय काय करावं लागेल, ह्या सगळ्या गोष्टी आता तिथे बोलल्या जात असतात. तर आता सगळ्यांना सगळ्यांचा विषय एकच असतो की आता काहीतरी लंच किंवा ब्रेकफास्ट व्हायला पाहिजे. तर इकडे आता एक ट्रीट असते, जीवाने ती ट्रीट ठेवलेली असते की सगळ्यांना मी आज पाणीपुरी खाऊ घालणार, कारण घरी जेव्हा मिथुन काका कोडं सोडवत असतात त्याच वेळेला आता अचानक पाणीपुरी हा शब्द आलेला असतो आणि त्याची लिंक लागलेली असते की आज नंदिनीला इम्प्रेस करण्यासाठी पाणीपुरीच बेस्ट आहे, कारण तिला पाणीपुरी खूप आवडते आणि ह्या अगोदर आम्ही पाणीपुरी खाल्ली असेल पण त्यात एवढी मजा नसेल, कारण आमचं तेव्हा फक्त स्टार्टिंग होती. पण आता तर मी तिच्या नात्यांमध्ये जरा गुंतत चाललेलो आहे आणि कदाचित त्या इम्प्रेस होऊ शकतात ह्या विचाराने जीवा आता तिला मनवण्यासाठी तिच्या ऑफिसपर्यंत आला आहे आणि स्टाफला पण त्याने त्याच्या बाजूला वळवून घेतलेलं आहे. फक्त नंदिनीला हे सरप्राईज असतं की आज अचानक जीवा इथे का आले असते असेल हे तिला समजत नसतं, पण महाजन असल्यामुळे ती काही बोलत नाही, फक्त त्याच्याकडे बघत असते.
तर मग आता मी एक ट्रीट देणार आहे, ती म्हणजे पाणीपुरी. मग नंदिनी पाहू लागते, कारण तिला कुठेतरी क्लिक होतं की पाणीपुरी ही मला सगळ्यात जास्त आवडते आणि म्हणूनच यांनी ही पाणीपुरी देण्याचं ठरवलेलं असेल. म्हणून आता तो पटकन असं तिथे टेबल वगैरे मांडतो आणि पाणीपुरीची अरेंजमेंट करत असतो. सगळ्यांना तो म्हणतो की आता माझ्याकडून तुम्ही सर्व करा, माझ्यासाठी ही एक तुम्ही डिनर पार्टी किंवा काही म्हणू शकता, तसं एन्जॉय तुम्ही करू शकता, तसं जीवा म्हणू लागतो. तर आता पुढे असं बघायला मिळतं की काव्या आता खिचडीचा डब्बा पॅक करते आणि ती निघाली आहे पार्थच्या ऑफिसला जायला. तिकडे रम्या हिला समजलेलं असतं की वसूकडून, वसू आत्याने लगेच आता ठिणगी पाडून दिलेली असते की पार्थ सॉरी काव्या ही पार्थच्या ऑफिसमध्ये चालली आहे आणि ती आता खिचडी घेऊन येणार आहे. त्यामुळे रम्याचा असा प्लॅन होतो की मी आता पार्थला इथून गायब करणार. म्हणून ती म्हणते की पार्थ, आज आपण पावसाची मजा घ्यायला बाहेर जायचं. तेव्हा पार्थ म्हणतो की का रम्या, तू कधी बघितलं का मला पावसात भिजताना? तेव्हा रम्या म्हणते की नाही बघितलंय, पण प्रत्येक गोष्टीचा अनुभव तर घ्यावाच लागतो ना, आणि प्रत्येकासाठी प्रत्येक गोष्ट ही पहिल्यांदा अनुभवायचीच असते. असं म्हणून ती त्याला पूर्णपणे आता गुंतवते बोलण्या बोलण्यामध्ये आणि म्हणते की आज काहीही झालं तरी पार्थ तू माझ्यासोबत चल, कारण मी एकटी पाऊस बघायला कसं जाऊ, मला तुझी सोबत हवी आहे. मग असं म्हटल्यावर पार्थ आता नाईविलाजाने तिला हो म्हणतो आणि मग दोघंही आता स्टाफला जरा सांगत असतात इन्फॉर्मेशन की कशा प्रकारे आता काम करायचं आहे आणि आम्ही जरा बाहेर चाललोय, तर आजची तुम्ही सगळी काही कामं करून टाका. मग त्याच वेळेला पार्थ म्हणतो की अगं रम्या, एक मिनटं थांब ना जरा, मला असं का वाटतं की आईने डबा पाठवला असेल, आपण बघूयात का? तेव्हा रम्या म्हणते की नाही, नाही येऊ शकत तुला डबा, कारण मी घरी फोन करून सांगितलं की पार्थ आणि मी आज बाहेर चाललोय, त्यामुळे डबा पाठवू नका. पार्थ म्हणतो ठीक आहे मग चल. ते दोघे आता निघू लागतात. तर नेमकं असं होतं की रम्या ही लिफ्टमध्ये जाते आणि ती लिफ्ट आता चुकून तिचा दरवाजा पॅक होतो, त्यामुळे रम्या ही लिफ्टमध्ये अडकते आणि रम्या लिफ्टमध्ये अडकल्यामुळे पार्थ तिला शोधू लागतो, पण तिचा आवाज काही बाहेर जात नाही आणि पार्थ तिथे तिची वाट पाहत थांबतो. का ही रम्या खूप घाबरते, कारण ती म्हणते की अरे शिट, मी काय प्लॅन केला होता आणि हे काय मी अडकली, मला कोण वाचवेल आता. ती खूप वेळ लिफ्टचा दरवाजा नॉक करत असते, पण बाहेर कोणीच नसतं आणि पार्थला सुद्धा आतमध्ये समजलेलंच नसतं की रम्या ही लिफ्टमध्ये अडकली आहे. त्याच वेळेला काव्या तिथे येते आणि काव्याला पाहून पार्थला धक्काच बसतो की ही इथे काय करते. तेव्हा आता काव्या म्हणते की पार्थ, तुम्ही आज उपाशी आहात, मला माहिती आहे, तुम्हाला आवडणारी मी खिचडी आणली आहे. तेव्हा ती डबा समोर धरते पार्थच्या आणि तिला असं वाटतं की तो घेईल, पण पार्थ घेतच नसतो. तेव्हा काव्या म्हणते की घ्या ना, तुम्ही खिचडी खाऊन घ्या, तुम्हाला आवडते ना, मी स्वतः बनवली आहे आणि घेऊन पण आली, कारण मला आई बोलल्या की तुम्ही आज डबा आणला नाही आहे म्हणून मी द्यायला आली. पण त्यावर पार्थची काहीच रिॲक्शन नसते. त्याला तो जुना क्षण आठवतो की एक दिवस असा होता, काव्याला खिचडी आवडते म्हणून मी स्वतः खिचडी बनवली होती, पण तेव्हा हिने नकार दिला होता, हिला तेव्हा खिचडी खायची नव्हती, हिने माझ्या भावनांचा असा खेळ केलेला आहे, तेव्हा मी तरी हिच्या भावना का जपू, असं म्हणून तो तिला म्हणतो की खिचडी तुम्हाला कोणी सांगितलं मला खिचडी आवडते, आता मला खिचडी नाही आवडत. मग आता काव्याला जरा वाईट वाटतं. त्याच वेळेला आता पार्थचा पिऊन तिथे येतो आणि म्हणतो की साहेब तुम्ही काय म्हणालात का? कारण त्याने बेल वाजवलेली असते. तेव्हा आता पार्थ म्हणतो की काका तुम्ही जेवलात का? काका म्हणतात की नाही. मग आता लगेच काव्याच्या हातातला खिचडीचा डबा पार्थ घेतो आणि त्या पिऊनला देतो आणि सांगतो की काका तुम्ही ना ही खिचडी खाऊन घ्या, कारण मला जरा बाहेर जायचं आहे आणि मला आज वेळ नाही आहे डबा खायला. पण त्याला काव्याशी बोलायचंच नसतं आणि हे काव्य सगळं ऐकून तिला तिच्या डोळ्यात आता पाणी आलेलं असतं, कारण तिला समजलेलं असतं की पार्थला इम्प्रेस करणं खूप कठीण झालं आहे, कारण मी काहीही केलं तरी ते माझ्या कोणत्याच गोष्टीवर रिॲक्ट होत नाही आहेत हे आता समजले काव्याला. पुढे आता तिकडे पाणीपुरीची मस्त अशी पार्टी चालू असते जीवाची. सगळ्या स्टाफला त्याने पाणीपुरी खाऊ घातलेली असते आणि गेस्ट पण खूप खुश होतात. पण नेमकं असं होतं की सगळेजण पार्टी एन्जॉय करते पण नंदिनी मात्र पाणीपुरी खात नाहीये हे आता जीवाच्या लक्षात येतं. म्हणून आता जीवा नंदिनीला म्हणतो की नंदिनी अगं ही ट्रीट तुझ्या स्टाफसाठी नाही तर तुझ्यासाठी स्पेशल होती, कारण तुला पाणीपुरी खूप आवडते ना, म्हणून मी असं ठरवलं की तुला सरप्राईज द्यायचं. मग आता चल सुरुवात कर ना पाणीपुरी खायला. त्यावर नंदिनी म्हणते की आयुष्यात अशा काही गोष्टी असतात ना, आपल्याला आवड आवडणाऱ्या गोष्टींचा पण कधी कधी त्याग करावा लागतो आणि आज माझं तसंच झालंय की आज मला पाणीपुरी नाही आवडत. एक दिवस असा होता की मला खूप आवडायची पण आता मला नाही आवडत. असं म्हटल्यावर जीवाला धक्काच बसतो, कारण आता नंदिनी असं काही म्हणून जाते की त्यामुळे पार्थ जीवाला आता खूप वाईट वाटतं, कारण त्याने खूप मेहनतीने आणि खूप एफर्ट्स घेऊन पाणीपुरीची ट्रीट ठेवलेली असते, कारण तो मित्राच्या घरी जाऊन त्याने ते पाणीपुरी बनवलेली असते. त्यामुळेच आज नंदिनी माझ्यासमोर मला असं काही म्हणून माझ्यापासून दूर होण्याचा प्रयत्न करते हे त्याला समजले. कारण आता नंदिनीच्या मनात फक्त एकच गोष्ट आहे की मी जीवाला डिवोर्स देणार आहे. डिवोर्स पेपर तर दिले आहे पण अजून सही आलेली नाहीये आणि नंदिनीला फक्त एवढंच वाटतंय की कसंही झालं तरी आता आमचं नातं तुटणार आहे, मला फक्त डिवोर्स पेपरवर सही हवी आहे. आणि त्यामुळेच प्रेक्षकांना आता नंदिनी आणि पार्थ या दोघांनी असा निर्णय घेतला की आता काही झालं तरी मागे वळायचं नाही, डिवोर्स घ्यायचा आणि हे नातं तोडून टाकायचं. तर आता पाहूयात पुढे काय काय होणार आहे ते, पण त्या अगोदर तुम्हाला आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. प्रेक्षकांना तुम्हाला अजून कोणत्या मालिकांचे जर रिव्ह्यू पाहायचे असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मेन्शन करा. तर आज आपण इथेच थांबणार आहोत, भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.